नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर चला तर बघूया राहुरी आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर मित्रांनो, कांदा दरात दिवसेंदिवस आता सुधारणा होताना बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. राहुरी बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळी, आवक आलेली आहे इथे 1822 क्विंटलची आवक आहे राहुरीमध्ये. तर कमीत कमी दर 200, तर सर्वसाधारण दर आहे 1100. तर जास्तीत जास्त दर राहुरीमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती, कांदा उन्हाळी, आवक 5700 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला इथं 1000, सर्वसाधारण 2000. तर चांदवडमध्ये जास्तीत जास्त दर 2571 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आज आवक आहे उन्हाळ कांद्याला 23,975 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पिंपळगाव बसवंतमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 800, तर सर्वसाधारण 2100. जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 2391 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे कांदा बाजार भाव.